बाळांनो, एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की मला बरेच विद्यार्थी म्हणतात की नाही का सर, Vocabulary लक्षात राहत नाही, Vocabularyचे शब्द लक्षात राहत नाही, आज मी वाचतो उद्या माझ्या लक्षात. तर हे काही एका दिवसाचा तर खेळ नाही आहे की तुम्ही नाही का आज रात्री बसले आणि उद्या पेपर दिला आणि तुम्ही टॉपर आले. हे तर सगळ्यांना हे फॅक्ट आहे, माहिती आहे की तुमचं एका दिवसात होणार. बरं, मी जरी तुम्हाला रेडीमेड नोट्स दिल्या की हे बाबा एवढे डेलीची Vocabulary आहे, वीस वीस Vocabulary डेलीची वाच आणि पाठ कर, होऊन जाईल. अरे तरी तुम्ही करणार नाही. मी तुम्हाला सांगतो की दुसऱ्याने रेडीमेड तुमच्यासाठी केलेली मेहनत आणि तुम्हाला फक्त वाचा म्हटलं तर ते कधीच शक्य होत नाही. असे बरेच विद्यार्थी मी बघितलेले आहे की एवढं सारं कंटेंट आहे, एवढे पेड कोर्सेस घेतलेले आहेत, आमच्या इथे ऑफलाईनमध्ये करताय, ऑनलाईनमध्ये करताय, पण तरी सक्सेस मिळत नाही. अरे तुमच्याकडे याचं कलेक्शन करून काय करता? तुम्हाला जर सिन्सिअरली Vocabulary आणि तुमचं इंग्लिशवरचं प्रभुत्व मिळवायचं असेल तर एक सिंपल आणि सरळ मी मार्ग सांगतो, हाच फॉलो केला तरी होऊन जातं, बाकी काही करायची गरज नाही. एक ऑनलाईन नाही, ऑनलाईन बिलकुल नाही, एक प्रिंटेड जो न्यूजपेपर आहे तो घरी लावा. भले तुम्ही इंडियन एक्सप्रेस किंवा दुसरा हिंदू तुमच्या इकडे नसेल काही हरकत नाही, हितवादा घ्या. तुमच्या प्रत्येक सिटीमध्ये हितवादा मिळतो. एकशे सत्तर रुपये प्रति महिन्याचा तो पेपर आहे. त्याच्यामध्ये एक एक जो कॉलम असेल, एक एक जे न्यूज असेल त्याला सिलेक्ट करा आणि तुम्ही वाचा. जो शब्द नाही आला तो गुगलवर सर्च करा, रेडीमेड नाही, गुगलवर सर्च करा नाही येत तर. आणि day one, day two, day three करत असं एक जर तुम्ही न्यूजपेपरचं आर्टिकल घेतलं, त्याची Vocab हाताने लिहा आणि नेक्स्ट डेला दुसऱ्या दिवशीचा पेपर किंवा दुसरा कॉलम त्याचे Vocab लिहा. अरे जर एवढं केलं ना, तुमच्या हाताने लिहिलेल्याची जर मेहनत राहते ना, त्याचा कॉन्फिडन्स वेगळाच राहतो. कारण स्वतःची मेहनत वाया नाही गेली पाहिजे हे माझी टेंडन्सी राहते. दुसऱ्याने रेडीमेड कितीही कंटेंट तुम्हाला दिलं तरीही फायदा नाही. हे मला काय, जेवढ्या विद्यार्थ्यांनी लागू केलेलं आहे त्या सगळ्यांना हे फायदेशीर ठरलं आहे. तुम्हीच करा, तुमचेच हाताचे नोट्स तुम्हीच वाचा.